तुटणार नाही सुरमई, सुरमई भारी आहे.
आणि हे बघा तुम्ही बोंबीलचा कालवण बघताय आता, ओ हो हो लजीज. मग त्यानंतर स्नेहाने टाकले कोथिंबीर. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजले दहा आणि दहा वाजता आम्ही इंट्रो शूट करतोय. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आपल्याला ऑर्डर तर होतेच आणि त्याच्यामध्ये कसं मसाला आपल्याला आणायचा होता ए पी एम सी मार्केटमधनं, तर कसं म्हणजे डोक्यामध्ये तेच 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 होतं का ऑर्डर द्यायचे, मग नंतर मसाला आणायचा आहे, तर त्याच्यामुळं हां सांग
हो. पण सानूचं स्कूल सोड, सानूला परत घेऊन ये, परत मच्छी मार्केटला जा, त्याच्यात आम्ही विसरूनच गेलो की आपण आज इंट्रो शूट नाही केलंय म्हणून.
काही इंट्रो. तर आत्ताच जस्ट आम्हाला आठवण आली रात्रीचे दहा वाजता का आपण इंट्रो नाही शूट केला, तर म्हणून आत्ता आम्ही हा इंट्रो शूट करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल आम्ही बनवलाय नवीन मसाला, मग त्यानंतर आम्हाला किती ऑर्डर आल्या, मग त्यानंतर आता आम्ही मसाल्याचे पॅकिंग करणार आहोत, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला ओल्या बोंबीलची रेसिपीसुद्धा बघायला भेटणार आहे.
रेसिपी सुद्धा दाखवली. हो.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा, आता पूर्ण हा ब्लॉग तुम्ही बघून घ्या. पहिली ऑर्डर आपल्याला आहे ठाणा कलवावरनं आलेली आहे. तर गीताताईने ऑर्डर केली आहे आणि त्यांचा मुलगा कलवा नाक्यावरती येणार आहे पिकअप करण्यासाठी. तर आता स्नेहाने सर्व डिश रेडी केलेले आहेत आणि आता कोथिंबीर टाकते. तर हे बघा गीताताईने काय काय ऑर्डर केलंय, कोलंबी भात, सुरमई, माकुल आणि कोलंबी मसाला.
मसाला ॲक्च्युली ताईनी काही क्रॅब मसाला मागवलेला, पण एकादशी नंतर मिळणार आहे मार्केटमध्ये.
हा ते सीझन आता बंद आहे, एकादशी नंतर उदाहरणानंतर ते मिळतील.
हो.
तर ताईंनी या सर्व डिश आपल्याकडनं ऑर्डर केल्या आहेत आणि मसाला सुद्धा अर्धा किलोचा पॅकेट ऑर्डर केलेला आहे. तर चला आता ताईंचा मुलगा येणार आहे आकाश दादा, तर त्याच्याजवळ ऑर्डर देऊया आणि घरी रिटर्न येऊया. पण ठाण्यामध्ये आलो आहोत, इथे कलवा नाका आहे आणि हे बघा हा दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर ताईने मुलाला पाठवलेला आहे आणि ही तुमची ऑर्डर आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला सुद्धा आहे.
ओके. हो, एकदम मस्त.
आणि फूड जेव्हा टेस्ट करणार ना तुम्ही तेव्हा एकदा नक्की फीडबॅक द्या, कसं झालं ते नक्की सांगा.
हो. चालेल चालेल, नक्की नक्की सांगतो.
आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून. असाच प्रेम आणि असाच सपोर्ट राहू द्या.
येस येस येस, आपण मदत करू एकमेकांना.
चला ओके ओके, चला चला बाय.
Bye bye.
तर मित्रांनो आत्ताच जस्ट मी घरी आलो घरी आलो आणि बघा येता येताना ए पी एम सी मार्केटमधनं मसाला घेऊन आलो आहे. आता नवीन स्टॉक बनणार आहे. ऑलरेडी बघा काल बनवलेला आहे मसाला मी. तर आता मी काय करतो माहिती आहे का, हा मसाला ना मस्तपैकी याच्यामध्ये पॅक करायला घेत होतो, आपले जे पॅकेट आहेत ना एक किलो आणि अर्धा किलोचे, त्याच्यामध्ये पॅक करायला घेत होतो, तो पण एक ऑर्डर आली ना, आलेली आहे.
ऑर्डर मोठी ऑर्डर आहे. तर आम्ही काय विचार केला, आता दादानी ॲक्च्युली रात्रीच आपल्याला एक का साडेबाराला मेसेज केलेला ना, तर आपण रिप्लाय दिलेला.
हां,
तर आज दुपारी ताई हे केला वाटते की आता पाहिजे म्हणून.
म्हणजे कन्फर्म करून घेतलं, मग नंतर मेसेज केला का, का आम्हाला चार सुरमई पाहिजे, आणखीन बोंबीलचं कालवण पाहिजे.
हां
आणि हा तुम्हाला ना आज आम्ही बोंबील रेसिपी दाखवणार ना, ओले बोंबीलचं कालवण कसा बनवतात ती तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये.
हां, बोंबील कालवण.
तर सर्वात अगोदर आता आपण ना एक काम करूया, हे मसाले जे आम्ही पॅक करायला घेत होतो ना हे आता आम्ही स्टॉप करतो, कारण मसाले बघा आज रात्रीच आम्हाला कव्हर करायचे आहेत. आज म्हणजे आज पूर्ण पॅकिंग होईल, उद्या सकाळी कव्हर करणार ना.
हो हो, ॲक्च्युली आजच होणार होता, पण ते कसं आता टाइम पण झालाय, तर ते उद्याच जाणार ते, बरोबर ना?
हा, कारण जो कव्हरचा राऊंड असतो ना तो निघून गेलेला आहे.
हम्म.
तर आता आम्ही काय विचार करतो, जी ऑर्डर आली ना ती पहिले आपण क्लिअर करून घेऊया. त्यासाठी लागेल आता मासली. तर आता दिवाळी फिश मार्केटमध्ये जाऊया आणि मासली घेऊन या, जे जे दादांनी सांगितले ते.
हो हो
आणि हे बघा आम्ही ना दोन दिवस अगोदर ऑर्डर ऑर्डर का घेतो माहिती आहे का, जेणेकरून तुम्हाला ना आम्ही फ्रेश मासली, जसं आम्ही फ्रेश मासली खातो ना तसं तुम्हाला सुद्धा आणून आम्ही ती देऊ शकतो, म्हणून आम्ही दोन दिवस अगोदर ऑर्डर घेतो. आता बघा दादाचा फोन आला, दादाने ऑर्डर दिली, आता आम्ही जाणार दिवाळी फिश मार्केटमध्ये, ते तुम्हाला शेअर करणार सुद्धा आम्ही तिथून कुठून मासली घेतो ते, म्हणजे प्रॉपर थोडा तुम्हाला मार्केट दाखवणार ना.
हो हो
तर चला आता कंटिन्यू आता जाऊया आपण दिवाळी फिश मार्केटला. सानूला पण आता स्कूलमधनं डायरेक्टली घेऊन जायचं आहे, तर चला कंटिन्यू राहा. तर आता आम्ही दिवाळी फिश मार्केटमध्ये आलो ते बघा हा इकडे दिवाळी फिश मार्केट. सानू पण आणली, सानू पण डायरेक्ट स्कूलमधनं आली, तिला घेऊनच आलो डायरेक्ट. मार्केट वाटतं चालू झालं आहे ना, तर चला आता मार्केटमध्ये जाऊया.
हो.
सानू बघा मार्केटमध्ये फिरते, कॅट्स बघते. आणि बघा इथे ताई पण आलेले आहेत. नमस्कार ताई,
नमस्कार.
आत्ताच जस्ट आले ताई.
जस्ट घरात थोडं आवरून.
तर आपल्याला सुरमी सुरमई हवी आहे, तर ताईने आता मस्तपैकी सुरमई काढली बघा. साडेपाच वाजेपर्यंत पूर्ण मार्केट लागते ना हे तुमचा दिवाळी फिश मार्केट.
हा,
तरी पण किती किलोची होती?
ही दहा किलोची.
दहा किलोची. जरा जाड आहे हा, मस्त. आपल्या युट्यूब फॅमिली खुश झाली पाहिजे.
जाड करू?
हा,
तुटणार नाहीये सुरमई. सुरमई भार आहे. चारच करू ना पीस?
आज तुम्हाला बोंबीलची रेसिपी सुद्धा बघायला भेटेल. ताई पण आपले व्हिडिओ बघतात ना, ताई बघतेस ना?
मग रोज बाबा.
आणि कधी मार्केटमध्ये आला ना ताईला नक्की भेट द्या, एकदम चांगली आणि फ्रेश मासली तुम्हाला भेटेल आणि रिझनेबल प्राइस पण.
आणि रिझनेबल प्राईस पण घेतात.
तर जे जे आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे ते सर्व घेतलेलं आहे. Thank you.
चला ताई,
चला
ए Bye Sanu.
thank you. येऊ परत.
सानू.
चल बाय.
तर हे बघा आता आम्ही ना घरी आलोत आणि सुरमईची साईज बघा तुम्ही, एक प्लेट किती मोठी आहे ही प्लेट माहिती आहे का तुम्हाला? त्याच्यामध्ये दोनच पीस राहतात ना स्नेहा.
हो.
आणि हे बघा साईजची ही बघा तुम्ही किती जाड आहे, थिकनेस का थिकनेस बघा किती जाड आहे.
थिकनेस.
आणि मस्तपैकी आता स्नेहा मसाले लावून घेते. हे मॅरिनेशनसाठी ठेवणार ना स्नेहा तू?
हो, अर्धा तास तरी ठेवायला लागेल.
अर्धा तास तरी ठेवायला लागेल. चार सुरमई फ्राय आहेत आपल्या आज. हे बघा इथे दोन आहेत आणि इथे दोन आहेत. आणि मग त्यानंतर बोंबील करी म्हणजे कालवण आहे आणि अकरा भाकरी आहेत.
हो.
स्नेहाने मस्तपैकी मसाले लावून घेतलेले आहेत चारही सुरमईच्या पीसला. आता हे काय करणार माहिती आहे का स्नेहा, अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार ना.
हो.
आणि चला आता बोंबील बघते तुम्ही इथे, बोंबीलच्या रेसिपीला करूया सुरुवात. जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बोंबीलची रेसिपी बघायला भेटेल ना स्नेहा.
हो हो. तर सर्वात आधी आपण जे बोंबील कालवण करणार त्याच्यासाठी मी बघा इथे खोबरा घेतला एक वाटी, मस्त भाजून घेणार आहे. तुम्ही इथे ओला खोबरा पण यूज करू शकता.
किती टाइम भाजून घ्यायचं?
चांगला ब्राऊन कलर येईल तोपर्यंत. तर बघा आता चांगल्या प्रकारे खोबरा भाजून झालाय, थंड करून घेतलाय मी. आता आपण काय करूया, मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकूया.
याच्यामध्ये ऑलरेडी हिरवा वाटण बनवलेलं आहे ना.
वाटण बनवलेलं आहे, वेस्ट नको जाण्यासाठी मी त्याच्यातच करते परत. तर आता बघा मी अर्धा इंच आला घेतला एकदम बारीक करून, कोथिंबीर घेतली आहे थोडं जास्त, आणि दोन हिरव्या मिरच्या घेतले आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा ते बारा.
तर हे बघा अशा प्रकारे स्नेहाने बनवलं आहे बोंबीलच्या कालवणासाठी वाटण. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात अगोदर तेल टाकलं आहे जेवढं आपल्याला रेसिपीसाठी हवं आहे तेवढं. आणि तेल गरम झाल्यावरती स्नेहाने वाटण टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती, दोन चम्मच, आणि थोडीशी हळद, चवीनुसार मीठ.
दोन चमच.
आणि मस्तपैकी वाटणमध्ये मसाल्यानं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे ना.
हो.
किती टाइम स्नेहा?
आता कमीत कमी आपण पाच मिनटं असं करत राहणार, ज्याने आपले जे मसाले आपण आता टाकलेत लसूण हे सर्व शिजून जाते.
अच्छा. हम्म हम्म. जोपर्यंत ऑइल सेपरेट नाही होत ना तोपर्यंत आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे.
माझा डायलॉग बोलले बघा.
हम्म. तर चला कंटिन्यू. वाटण आणि मसाले शिजेपर्यंत स्नेहा हे बघा इथे आता सुरमई फ्राय करून घेते ना.
हो.
मस्तपैकी आता पीठ लावते दोन्ही साईडला.
तर हे बघा इथे मसाले पण मस्तपैकी शिजलेले आहेत. तर अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे स्नेहाने या रेसिपीमध्ये ना.
हो, कोकम टाकते.
कोकम टाकलेलं आहे.
तर बघा आता कोकम पण ॲड केलं आपण. आता मी काय करणार आहे, पाच मिनिट चांगली उकळ काढणार आहे, त्याच्यानंतर आपण बोंबील टाकूया मग.
ओके, तर चला कंटिन्यू. हे बघा स्नेहा आता सुरमई पलटी करते. दोन्ही पण सुरमई पलटी केलेले आहेत स्नेहाने. हे बघा चांगल्या प्रकारे उकल आलेला आहे. आता या स्टेजवरती काय करणार स्नेहा, बोंबील सोडणार आहे,
हो, आता बघा आता मी सावकाश सर्व मिक्स करते, कारण कसं आहे ना जास्त आहे आपल्या आता बोंबील, मग ते मसाले चांगल्या प्रकारे लागले पाहिजे म्हणून. आणि असं हळूहळू हे करूया, तुटलं नाही पाहिजे, एकदम सावकाश.
जेणेकरून बोंबील तुटले नाही पाहिजे.
आणि आपण झाकण देऊया डायरेक्ट.
हा झाकण किती टाइम द्यायचा आहे?
आता दहा ते बारा मिनिटापर्यंत आपण ठेवूया झाकण.
फायनली तुम्ही बघू शकताय दोन सुरमईचे पीस रेडी झालेले आहेत. आणि हा बघा हा चौथा पीस टाकलेला आहे फ्राय करण्यासाठी. सुरमईचा पीस ना खूप जाड आहे, त्याच्यामुळे टाइम लागतोय ना स्नेहा?
टाइम लागते हो. जिथे सात आठ मिनिटात एक सुरमई फ्राय होते, इथे पंधरा पंधरा सतरा मिनिटं लागतात, कारण स्लो गॅसवरती पण करावं लागतं ना आपल्याला.
हम्म. हो. आणि हे बघा तुम्ही बोंबीलचा कालवण बघताय आता. ओ हो हो लजीज, खूप दिवसानंतर करीमध्ये बोंबील दिसतात. आणि मग त्यानंतर स्नेहाने टाकले कोथिंबीर. मित्रांनो आजची ऑर्डर बघा, सुरमई सुरमई. आणि इथे तुम्ही बघताय बोंबील सुरमई. अरे इसे कहते हैं खाना. हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, नरेश दादा.
नमस्कार.
तर दादाही आपल्याकडनं चार सुरमई आणि बोंबील सांगितलेले दोन आणि अकरा भाकरी.
हा हा बरोबर.
तर पूर्ण तुमची ऑर्डर दिलेली आहे आणि थोडीशी फक्त ट्रॅफिक लागली त्याच्यामुळे थोडंसं दहा पंधरा मिनटं लेट झालं.
ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
<laughs> आणि thank you so much दादा, तुम्ही एवढी मोठी ऑर्डर दिलीत. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
नक्की.
दादा सानूसाठी खाऊ दिलेला आहे, thank you so much दादा. मग इथे तुम्ही काय म्हणजे असं जॉब करताय का? राहत तुमचा फ्लॅट आहे का?
नाही, फ्लॅट घेतला इथे.
म्हणजे नवीन घेतला, आताच घेतलाय?
हां, आत्ताच घेतला आहे. हां, नागोठणे.
मग राहणारे कुठले आहेत तुम्ही? नागोठणे.
हां.
अरे वा. आणि आता इथे फ्लॅट सुद्धा घेतलेला आहे. आणि तुम्ही काय मला आता सांगत होता नवीन बिझनेस स्टार्ट करणार आहात, कोणता दादा?
हो. फ्लोअर क्लीनरचा ॲमेझॉनवरती.
अजून म्हणजे प्रोसेसमध्ये आहे.
हां, प्रोसेसमध्ये.
मग एकदा झालं का नक्की एकदा सांगा, आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करू.
नक्की. नक्की.
चला दादा thank you. चला चला दादा thank you.
Okay, bye.
घरी आलोय पनवेलची ऑर्डर देऊन. ट्रॅफिक भरपूर होती म्हणून लेट झालंय. रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि स्नेहाने बघा मस्तपैकी कोलंबी करी बनवलेली आहे आणि भात.
करी केली. ॲक्च्युली मसाला बनवायचा होता मला कोळंबीचा, पण मी विचार नको करी करूया, लेट पण झालाय म्हणून.
हम्म.
भात केलेला आज बस.
हा तसं पण स्नेहाच्या हातची कोलंबी करी भारीच लागते. बघा कोकम वगैरे टाकलेलं आहे. तर चला मस्तपैकी आता आम्ही जेवायला घेतो, कारण भरपूर कामं पण आहेत आज ना.
हो, म्हणून आज काय नाही, भात खाऊया आणि पटापट आपल्या कामाला लागूया.
हा कामं म्हणजे काय, मसाले पॅकिंग कराय.
मसाला पॅक करायचा आहे, ॲड्रेस टाकायचे. ॲड्रेस टाकायला पण आम्हाला दोन वाजतात वाजतात का नाही?
हा दोन वाजता. हा
आता बघा आम्ही आता दहा वाजता बोललोय तुम्हाला आणि एंड करणार तेव्हा किती वाजतील ते बघा फक्त.
तर चला मित्रांनो कंटिन्यू, पहिला आम्ही जेवून घेतो. झाल्यावरती आम्ही डायरेक्टली लागलोय बघा मसाले पॅक करायला.
मी नाही पॅक केले, तुम्हीच केले.
हा म्हणजे आता तुला ॲड्रेस पण लिहायचा आहे ना.
हां हां आता करायचं आहे.
तर सर्व मसाले बघा मस्तपैकी पॅक केलेले आहेत. आणि बघा ही अशी असते आमची मसाल्यांची पॅकिंग. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि खूप जणांनी प्री बुकिंग केलं आहे ना, ॲडव्हान्समध्ये बुकिंग केलेलं आहे, तरी आणखीन जणांचा अजून.
हो, हे अजून राहिलेलं आहे याच्यातून म्हणजे जेव्हा
हा हे बघा इकडे तुम्ही बघताय ना, हे सर्व मसाले आज आणलेले ते ए पी एम सी मार्केटमधनं. तर आता आम्ही दोन दिवसामध्ये नवीन मसाला दुसरा तयार करणार आहोत. ज्याला कोणालाही मसाला हवा असेल, स्क्रीनवरती तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. हा पण हे लक्षात ठेवा, तुम्ही तुम्हाला प्री बुकिंग करावं लागेल ना.
आणि हो, आणि याच्यात तुम्ही बिलीव्ह नाही करणार की ज्याही आपल्याकडून पहिले जे आपले यूट्यूब फॅमिली आहे त्याही आपले म्हणजे कस्टमर बनले, ते परत परत ऑर्डर करतात. कोण दोन किलो, कोण तीन किलो, म्हणजे त्याही दोनदा तीनदा घेतलेला असणार ना अर्धा अर्धा किलो, मग एकदा स्टॉकमध्ये घेतात.
परत परत हा हम्म
खरंच असं वाटते की आपण जे मसाले बनवतो, रिव्ह्यू पण आम्ही टाकत असतो. जर तुम्हाला असं कधी वाटत असेल की बघूया यांचा मसाला कसा आहे, तर तुम्ही आम्हाला हाय करा, आम्ही नंबर सेव्ह करणार आणि तुम्ही फीडबॅक पण बघू शकतात आपले सर्व कस्टमरांचा.
हा हा आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतोय. बघा यो एवढा भारी आमचा मसाला आहे ना, तुम्ही ना तुमच्या घरामध्ये हा मसाला आणि हळद यूज करून तुमची रेसिपी बनवू शकताय.
हो हो,
तुम्हाला नाही कलरवाली मिरची टाकायची आहे, नाही अख्खे मसाले टाकायचे, काहीच टाकायची गरज नाही,
काहीच नाही, फक्त तुम्ही चिकन आणि मटन काय बनवत तर तुम्ही एक्स्ट्रा अख्खे मसाले टाकू शकतात अजून चांगला फ्लेवरसाठी.
अख्खे मसाले टाकू शकताय.
नाही तर तुम्ही फक्त असं पण यूज केला तर तुम्हाला खूप टेस्टी असं म्हणजे जेवण मिळणार.
आणि जर तुम्ही मासली बनवताय तर तुम्हाला दुसरे कुठलेच मसाले टाकायची गरज नाही, फक्त हा मसाला टाका आणि हळद टाका आणि बनवा रेसिपी.
हो, मच्छी फ्राय करा, कालवण करा, काहीही करा, तुम्ही बघणार, तुम्ही स्वतः फील करणार की टेस्ट म्हणजे एकदम वेगळी आहे, काहीच गरज नाही दुसरे मसाल्यांची.
हा तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी ऑर्डर आले ते ना, आम्ही मस्त ते व्हाईट पिशवी असते ना त्याच्यामध्ये आम्ही पॅकिंग करून घेतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर चला कंटिन्यू राहा. आता रात्रीचे वाजलेत बारा.
बारा.
तर मित्रांनो फायनली हे बघा, जेवढे कवर होते सर्वांवरती कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस वगैरे ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाला कवर केला आहे त्यांचे सर्वांचा ॲड्रेस टाकून झालेले आहे.
टाइम बघा, वन फिफ्टी टू A M.
दोन वाजले, हा म्हणजे दोन तर वाजलेच समजायचं. तर दोन वाजेपर्यंत हे सर्व आम्ही आता नावं येऊ म्हणजे मसाला भरला सुद्धा, पॅकिंगसुद्धा केली आणि त्याच्यावरती ॲड्रेससुद्धा टाकले आणि हे सर्व ॲड्रेस टाकता टाकता वाजले आम्हाला दोन.
हो.
तर चला,
ॲक्च्युली आज द्यायचे होतं पण आता हे उद्या जाणार ना.
आज कवर करायचा होता पण ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, टायमावरती ऑर्डर्स पण आल्या तर त्याच्यामुळे लेट झाला.
ऑर्डर आली.
तर उद्या आता आम्ही कवर करणार आहोत. आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर प्री बुकिंग करावी लागेल तुम्हाला, कारण ॲडव्हान्समध्ये आपली यूट्यूब फॅमिली मसाला ऑर्डर करते.
हां, ऑर्डर करते.
हे सर्व ॲडव्हान्समध्ये केलेलं आहे.
हम्म.
आणि सानू तुम्हाला इथे झोपलेली दिसते पण ती झोपलेली नाही, ती नाटक करते.
करते हां.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं आम्ही दिवसभर किती ऑर्डर घेतल्या, मग त्यानंतर तुम्हाला एक रेसिपीसुद्धा ओले बोंबीलची दाखवली आणि आम्ही मसाला आणला नवीन ते सुद्धा तुम्हाला दाखवला.
हो.
मग त्यानंतर मसाल्यांचे पॅकिंग, ज्यांनी ज्यांनी मसाले आपल्याकडनं ऑर्डर केले होते त्यांचे सर्वांचा ॲड्रेस टाकले. आता उद्या कवर करणार. I hope हा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.